नमस्कार, आज मी बनवते गोकुळ अष्टमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाला आवडणारे मस्त असे पंचखाद्य लाडू. अतिशय साधी, सोपी आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हाला ही नक्कीच आवडेल. साखरेचा वापर न करता हे लाडू तयार केलेले आहे. शिवाय यामध्ये गुळाचा पाक तयार करायची अजिबात गरज पडत नाही. गुळाचा पाक न करता बिना पाकाचे हे लाडू तयार होतात. गूळ वापरल्याने हे लाडू पौष्टिक तर बनतातच आणि गुळाचा पाक तयार करायची झंझटही राहत नाही. खूपच सोपी अशी पद्धत आहे, खायला तर खूपच चविष्ट असे हे लाडू लागतात. तर चला कसे बनवायचे ते बघूया. तर हे पंचखाद्य लाडू तयार करण्यासाठी इथे पाव कप प्रमाणे काजू मोजून घेतले तर 20 काजू आहे. पाव कप बदाम म्हणजेच 20 बदाम घेतले. त्यानंतर पाव कप मनुके, त्याचबरोबर अर्धा कप मखाणे घेतले आणि 1 कप सुकं खोबरं बारीक किसून घेतलं. तर या ठिकाणी तुम्ही स्लाइस करून सुद्धा खोबरं घेऊ शकता. तर घरात उपलब्ध असणारे कुठलेही 5 ड्रायफ्रूट तुम्ही यासाठी घेऊ शकता. जर एखादा ड्रायफ्रूट नसेल तर तुम्ही इथे पोहे किंवा फुटाण्याची डाळ वापरू शकता. तर आता हे घेतलेले सर्व साहित्य थोड्याशा तुपात भाजून घ्यायचे, म्हणजेच परतून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर मध्यम आचेवर कढईमध्ये 2 छोटे चमचे साजूक तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला घेतलेले बदाम घालूया. तर बदाम हे छान खरपूस थोडेसे खमंग वास सुटेपर्यंत परतून घेऊया. मध्यम आचेवर बदाम चांगले परतत आले की ते छान असे टम्म फुलतात आणि त्यांना तडे जायला सुरुवात झाली की समजायचं बदाम परतून झालेत, तेव्हा ते कढईतून बाजूला वाटीमध्ये काढून घेऊया. तर सर्व बदाम हे छान खमंग खरपूस असे फुलेपर्यंत कढईमध्ये परतून घेतले. आता याच पद्धतीने शिल्लक असलेल्या तुपामध्ये काजू सुद्धा चांगले खमंग भाजून घ्यायचे. तर काजू हे शक्यतो हलक्याशा गुलाबी रंगावरच भाजून घ्यायचे, जास्त परतवायचे नाही, नाहीतर मग लाडूंमध्ये कडसरपणा येऊ शकतो. तर बघा, हलक्याशा गुलाबी रंगावर काजू हे परतून घेतले. ज्या वाटीमध्ये मी बदाम काढलेले होते त्याच वाटीमध्ये काजू सुद्धा काढून घेतले. आता त्याच तुपामध्ये मी इथे अर्धा कप मखाणे सुद्धा घालून घेतले. आता मखाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर घेतलेले सर्व जिन्नस हे खमंग खरपूस होईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुपाचा सुद्धा जास्त वापर करायचा नाही, फक्त 2 चमचे साजूक तूप वापरलेला आहे. तुपाचा जर जास्त वापर केला तर मग लाडू हे जास्त दिवस टिकत नाही किंवा ते लगेच संपवावे लागतात. त्यामुळे या ठिकाणी जास्त दिवस लाडू राहण्यासाठी किंवा खराब न हो यासाठी थोड्याशाच तुपामध्ये हे सर्व मी साहित्य परतवून घेतलेलं आहे. तर बघा मखाने आपले परतून झाले, ते मी वाटीमध्ये काढून घेतले. आता वरतून तूप न घालताच मनुके जे आहे ते मी भाजून घेत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आणखी एक चमचा तूप घालून तुम्ही तुपामध्ये हे मनुके परतून घेऊ शकता, परंतु मला काही गरज वाटत नाही. बघा छान टम्म असे भाजले गेलेले आहे, आकार सुद्धा चेंज झालेला आहे आणि रंग सुद्धा बदललेला आहे. तर हे मनुके सुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता राहिलं सुकं खोबरं, तर सुकं खोबरं सुद्धा बघा छान बारीक किसून घेतलेलं आहे, त्यामुळे हे परतण्यासाठी जास्तही वेळ लागत नाही. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा वापर करू शकता. तर हे किसलेलं खोबरं सुद्धा मध्यम आचेवर गुलाबी रंगावर छान खरपूस भाजून घ्यायचं. तर पंचखाद्य लाडू म्हणजे काय, तर यामध्ये 5 प्रकारचे पदार्थ असतात. तर तुम्ही पोह्यांचा वापर करू शकता किंवा घरात उपलब्ध असणारे कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. घेतलेल्या पदार्थांचे प्रमाण हे प्रमाणबद्ध असावे असं काहीही नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त झाला तरी काही फरक पडत नाही. यामध्ये तुम्ही पोहे किंवा डाळवं वापरू शकता किंवा काजू बदाम नसेल तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्यांचा वापर सुद्धा करू शकता. तर बघा खोबरं सुद्धा छान खरपूस भाजून झालेलं आहे. तर सर्व साहित्य छान खमंग वास सुटेपर्यंत परतून घेतलं. आता हे एक एक करून वाटून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये काजू आणि बदाम हे रवाळ असे वाटून घ्यायचे. तर मिक्सरला हे पल्स मोडवर चालू बंद करत फिरवून घ्यायचं. तर बघा याप्रमाणे हे मी असं रवाळच वाटून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याची फाईन म्हणजे बारीक पावडर सुद्धा करू शकता. तर हे मी एका भांड्यात काढून घेतलं. आता सारख्याच भांड्यामध्ये राहिलेले मखाने घालूया, त्याचबरोबर सुकं खोबरं. यामध्ये मी सर्व खोबरं घालत आहे. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच गुळाचा पाक न तयार करता यामध्ये आपल्याला डायरेक्टली गूळ वापरायचा आहे. तर अर्धा कप गूळ इतका घेतलेला आहे आणि मिक्सरला तो बारीक असा वाटून घेतला. तर बघा जास्तही बारीक केलेला नाही, रवाळच ठेवलेला आहे, परंतु मिक्सरला गूळ फिरवताना सर्व साहित्यांशी तो चांगला मिसळून येईल इतपत तो बारीक वाटून घ्यायचा. घेतलेल्या साहित्यांच्या प्रमाणानुसार अर्धा कप गूळ हा परफेक्ट आहे. तर हे दळलेलं साहित्य सुद्धा भांड्यात काढून घेतलं आणि आता यामध्ये जे मनुके आपण भाजून घेतलेले होते किंवा परतवून घेतलेले होते ते घालूया. तर हे दळताना घालायचे नाही, डायरेक्ट असेच वापरायचे. आणि फ्लेवरसाठी यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर घातली किंवा वेलची पावडर असेल तर तीही वापरू शकता, पण सुंठ पावडर कशी उपवासाला चालते त्यामुळे मी ती यामध्ये वापरलेली आहे. आता हे सर्व साहित्य चांगल्या हाताने एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकाल चांगलं मिक्स केल्यानंतर लगेच याचा गोळा तयार होत आहे, म्हणजेच लाडू वळण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट आहे.
जर मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा साजूक तूप घालू शकता. परंतु या पद्धतीने जर तुम्ही लाडू तयार केले तर यामध्ये साजूक तूप वरतून घालायची गरज पडत नाही किंवा गुळाचा पाक तयार करायची सुद्धा गरज पडत नाही. हाताच्या उष्णतेमुळे हा लाडू छान असा वळला जातो. परंतु तरी सुद्धा लाडू हा वळला जात नसेल तर तुम्ही हे मिश्रण हलकसं गरम करून घेऊ शकता. त्यामुळे गूळ मेल्ट होऊन सहजरित्या लाडू वळला जाऊ शकतो. परंतु एवढं काही करायची गरज पडत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने या पद्धतीने जर केलं तर लाडू हा सहजरित्या वळला जातो. तर बघा किती छान आणि सोप्या पद्धतीने सहजरित्या एकाच हाताने लाडू हा वळला जात आहे. तयार होणारा हा पौष्टिक लाडू तुम्ही लहान मुलांना रोज एक देऊ शकता. तर या ठिकाणी मी अगदी लहान मध्यम स्वरूपात हे लाडू तयार केलेले आहे. तयार मिश्रणामध्ये साधारणपणे मध्यम स्वरूपाचे 9 लाडू तयार झालेले आहेत. दिसायला अतिशय सुंदर आहे आणि खायला सुद्धा तितकेच छान लागतात. मस्त स्वादिष्ट पौष्टिक हे लाडू तयार होतात आणि उपवासाला सुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकता. त्यामुळे येणाऱ्या जन्माष्टमीसाठी किंवा श्रीकृष्ण जयंतीसाठी तुम्ही मस्त खमंग खुसखुशीत असे हे लाडू तयार करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा आणि अशाच झटपट छान छान रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला पटकन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.